भगवान श्रीराम 14 वर्षाचा वनवास भोगत असताना रावणाने सीतेचे हरण केले होते. सीतेच्या विरहामुळे भगवान श्रीरामांची अवस्था केविलवाणी झाली होती. सीते सीते असा टाहो फोडीत वृक्षवल्लींना सीतेचा पत्ता विचारित होते. पशुपक्ष्यांना साद घालीत होते. माझी सीता तुम्ही पाहिलीत का म्हणून विनवण्या करीत होते. आदिमाया भगवती पार्वतीला त्यांचे हे वागणे मुळीच पसंत पडले नाही. ती भगवान महादेवांना म्हणाली, भगवान, आपण राम हा पूर्ण ब्रह्म स्वरूप आहे म्हणून त्याचा अविरत जप करीत असता. परब्रह्म स्वरूप असलेल्या व्यक्तीला आपली पत्नी कोठे आहे एवढेही कळू नये काय? आणि परब्रह्म स्वरूप आत्म्याने आपली पत्नी नाहीशी झाली म्हणून इतके का केविलवाणे व्हावे? यावर भगवान शंकरांनी पार्वतीकडे पाहत स्मितहास्य केले आणि ते तिला म्हणाले, देवी, रामाच्या वागण्याचा हेतू तुला कळला नाही. माझा राम परिपूर्ण परब्रह्म आहे. त्याने सध्या मानवी देह धारण केला असल्यामुळे तो मानवी स्वभावानुरूप भावनांचे खेळ खेळतो आहे. ही त्याचीच लीला आहे. पार्वतीला महादेव शंकरांचा हा विचार पटला नाही. तिला असे वाटले की या अशा सामान्य माणसाला आपण सहज फसवू शकतो आणि त्याचे सामान्यत्व महादेवांना स्वीकारण्यास भाग पाडू शकतो. ती महादेवांना म्हणाली, मग आता मीही माझ्या लीलेचा खेळ आपणाला दाखवते. तो पाहिल्यावर आपलीही खात्री पटेल तुमचाही राम किती सामान्य व्यक्ती आहे ते. महादेवी पार्वतीने सीतेचे रूप धारण केले आणि ज्या वनातून राम लक्ष्मण सीतेचा शोध घेत जात होते तिथे ती प्रकट झाली. प्रभू रामचंद्रांनी हे सीते अशी हाक मारलेल्या हाकेला तिने प्रभू मी इथे आहे अशी साथ दिली. रामाबरोबर चालत असलेल्या लक्ष्मणाला आनंद झाला. भगवती पार्वतीची ही माया रामाने ओळखली. तेव्हा मग सीतेचे रूप घेतलेली पार्वती सरळ त्याच्या समोर येऊन उभी राहिली. तेव्हा राम फारच दुःखी होऊन काकुळतीच्या स्वरात तिला म्हणाले, माते, कशाला तू हे कष्ट घेतलेस? रामचंद्राच्या मुखातून निघालेल्या एवढ्याच उद्गारांनी पार्वतीच्या गर्वाचा पारा पार उतरून गेला. ती पूर्ण पराजित होऊन परत महादेवांकडे आली. महादेवांनी तिला आपल्या कुलदेवतेच्या सीतामाईच्या रूपात तिला पाहिले होते. त्यामुळे आपली पत्नी या नात्याने तिच्याकडे पाहणेच त्यांनी सोडून दिले होते. पार्वतीचा हा असह्य अपमान झाला होता. या अपमानाचे शल्य तिला सतत बोचत होते. हा अपमान ती विसरू शकत नव्हती. म्हणूनच वैद्यनाथाशी विवाहबद्ध होण्यास ती फारशी उत्सुक नव्हती. पण सर्वांच्या आग्रहामुळे तिच्यावर वैद्यनाथाशी विवाहबद्ध होण्याचा प्रसंग आला होता.